नमस्कार, मी रोशन मोरे. तुम्ही पाहत आहात sarkarnama. maharashtra मध्ये ज्या लढती झाल्या त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यातली सर्वात धक्कादायक निकाल लागलेली लढत म्हणजे भोर मुळशी मतदारसंघातील निवडणूक. या निवडणुकीमध्ये 3 वेळचे आमदार Sangram Thopate यांचा पराभव करून शंकर मांडेकर हे विजयी झाले. Sangram Thopate हे फार मोठं नाव होतं, त्यांना मोठा राजकीय वारसा आहे. काँग्रेसकडनं सलग 3 वेळा विजयी होऊन त्यांनी विक्रमही केला. त्यामुळं मुळशी पॅटर्न हा त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरला. शंकर मांडेकर हे मूळचे मुळशीचे. मुळशीमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहिलं होतं. या निवडणुकीच्या आधी ते शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, त्याचे ते जिल्हाप्रमुख होते. पण ज्यावेळेस त्यांनी निवडणूक ठरवायचं निश्चित केलं होतं, त्यांनी खूप आधीच ते ठरवलं होतं की आपल्याला निवडणूक लढायची. त्या दृष्टीने त्यांनी तयारी चालू केली होती. त्यांनी विविध मेळावे, बैठका घ्यायला सुरुवात केली होती आणि एक असं वातावरण तयार झालं की मुळशी तालुक्याला आमदारकी मिळालेली नाही आहे, भोरलाही आमदारकी मिळतीये, मुळशीवाल्यांवरती अन्याय होतोय, मुळशीच्या सुपुत्राला आमदारकी मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे जर तुम्ही पाहिलं तर मुळशीमधनं भोरपेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. 67-68% ते मतदान आहे. 1,26,000 मतदान आहे, वरती काहीतरी आकडेवारी आहे अजून, आणि 1,25,000 ही भोरमध्ये मतदान झालेलं आहे. आणि हाच फॅक्टर मांडेकरांसाठी मुळशी पॅटर्न महत्त्वाचा ठरला, कारण की मुळशीमध्ये त्यांनी जवळजवळ 54,000चं लीड घेतलं. तेच लीड तोडायला थोपटेंना भोरच्या मतपेट्या फुटल्यानंतर ही ते शक्य झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी 20,000च्या फरकाने तो विजय मिळवला आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुळशीमध्ये तुम्हाला लोकसभेला जे वातावरण पाहिलं की मुळशी म्हणजे भोरमधनं भोर मुळशीमध्ये मिळून लोकसभेला सुप्रिया सुळेंना जवळजवळ 43,000चं लीड होतं. त्यामुळं हा मतदारसंघ थोपटेंसाठी सोपा वाटत होता. अशी चर्चा होती की थोपटे येतील, त्या कितीच्या फरकाने येतील, सरकारला जर ते मंत्रीही होतील, अशा चर्चा होत्या. त्यामुळे थोपटे थोडेसे प्रचारामध्ये मागे पडले का काय अशी मला शंका वाटते. पण त्या ठिकाणी मांडेकरांना माहिती होतं की आपल्याला भिस्तही मुळशीवरती ठेवावी लागणार, ते मुळशीमधले आहेत. त्याच्यामुळे पहिल्यापासून त्यांनी ते वातावरण निर्मिती केली की मुळशीकराला संधी मिळाली पाहिजे, भोरवाल्यांनी सलग 3 वेळा आमदारकी मिळवलेली आहे, आपण मुळशीच्या भूमिपुत्राला संधी देऊ. त्याच्यामुळं आणि मुळात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पूर्वी काम केलं होतं, शिवाय त्यांनी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलं होतं. त्याच्यामुळे त्यांनी दोन्ही पक्ष संघटनेमध्ये काम केल्यामुळं त्यांचा जनसंपर्क चांगला होता, तिथले नेते, गावातले पुढारी त्यांना माहिती होते. विशेष म्हणजे माझं असं निरीक्षण आहे की ज्या शिवसैनिकांनी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतील शिवसैनिकांनी लोकसभेला सुप्रियाताई सुळेंचं काम केलं, तेच मला यावेळेस मांडेकर, राष्ट्रवादी असणारे शंकर मांडेकर यांचं काम करताना बहुतांश ठिकाणी दिसले, बूथवरती काम करताना दिसले. त्यांनी ती वातावरण निर्मिती केली की मुळशीच्या पुत्राला आपल्याला आमदार करायचा आहे आणि हा मुळशी पॅटर्न हा मांडेकरांसाठी खूप महत्त्वाचा ठरलेला दिसतोय. मुळशी पॅटर्न हा जो निवडणुकीमध्ये तयार झाला, याच मुख्यतः याच कारणामुळे सलग 3 वेळा आमदार राहिलेले Sangram Thopate यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. अशाच विश्लेषणासाठी पाहत रहा sarkarnama.